एकविरा माते की जय, गणपती बाप्पा मोरया. रॅन्डम शूट असेल आणि वन डे मध्येच करायचं आहे, कारण का सर्वांचं ऑफिस आहे. गाडी पण थोडी कचकचीत आहे.
आम्हाला 3 तास लागले.
3 तास फक्त हे करायला.
हां. हां, मग लाईव्ह काढले.
चष्मा दुसऱ्याचा, जॅकेट दुसऱ्याचं. थोडी एनर्जी डाऊन आहे, कारण का एवढ्या उन्हात परफॉर्म करणं
सकाळचे किती वाजता उठलो होते? आवरो परमिशन या ते काय ना काय वाट लागली. घे काय नाही जाईल.
खूप डिफिकल्ट आहे. आता तरी खूप स्ट्रिक्ट झालं हे सर्व, कारण का असा प्रॉब्लेम झाला, इथे नाही आलो आणि शूट नाही करत तर काय फायदाच नाही. स्टार्टिंग आमची एक नंबर झालेली, फक्त वर चढलो आणि असा हे ऐकून थोडा मूड ऑफ झाला. इथे कसला पाणी भरतोय ते मला सांगा. हे बघा एवढा पाणी. ऑप्शन आता एकच राहिलाय की वरच जावं लागेल. अशी छोटी छोटी वाट दिसते तिथूनच चालतोय. हा खूप आता स्पॉट चांगला आलाय आणि आता लाइटिंग पण चांगली आहे. अहो आज सनसेट आणि आता आम्ही उतरायला स्टार्ट केलंय.
साईवर भरोसा केला आणि गेलो वर.
Struggle is real, struggle is real bro. थोडा थोडा अजून, हा बस निघाला.
बस बस निघाला.
Good morning, good morning. लोणावळ्यामधून होतोय. तर आज आम्ही शूट करतोय आणि खूप बजेट फ्रेंडली शूट असेल,
एकदम जास्त बजेट फ्रेंड.
जास्तच, कारण का गाडी दुसऱ्याची आहे,
जागा रे स्टे पण
बंगला दुसऱ्याचा आहे,
बंगलो दुसऱ्याचा आहे,
दुसरेच.
फ्री मध्ये भेटलं.
फ्रीमध्ये, सर्व फ्रीमध्ये आणि फक्त खर्चा नॉर्मल असेल. बाकी हे गाणं तुम्ही बघितलंच असेल, KOLIZ MUSIC वर आलेलं. हॅलो, तर गाईज आपण आज FX3 90 mm आणि ND filter, ND filter important आहे. तर फर्स्ट फ्रेम आमची इथून लावायचा प्लॅन चाललाय, इथून जे क्लोजअप मध्ये नंतर तुम्ही बघू शकता याच्यात मेन व्हिडिओ मध्ये. तर असंच तुम्हाला छोट्या छोट्या क्लिप्स दाखवत राहीन, फक्त इन्फॉर्मेशन साठी कसं शूट करतो आम्ही, तर ते बघत राहा कसं शूट करतोय, डिफिकल्टीज काय. फक्त तुम्ही एक छोटी व्हिडिओ बघताय, त्याच्या पाठचं मेहनत ते तुम्ही बघत राहता.
लोणावले घाटान प्रत्येक वाटान दिशेल मना माझी आई गो माझी एकुलती एकुलती आई गो माझे कारल्याचे एक विरामाई गो.
हे लोणावले घाटान प्रत्येक वाटान दिशेल मना माझी आई गो माझी एकुलती एकुलती आई गो.
तो आता रोल करतोय आईच्या फोटोवर आणि एकविरा माते की जय, गणपती बाप्पा मोरया.
हे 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 चालत चालत आईलुय मी.
सो आता डिफिकल्ट पार्ट असा आहे, आता फर्स्ट टेक घेतोय आणि सन पूर्ण डोक्यावर आहे आणि आता ही आमची बॅकलाईट होती. आमचा प्लॅन होता की ही फ्रेम घ्यायची की प्रॉपर थर्ड अँगल, थर्ड लेवलला ट्रे असेल आणि तिघं इथे मध्ये उभे असतील. तर तेच आता थोडं उन्हासाठी ऍडजस्ट करावं लागेल काहीतरी. माऊली माऊली, हा म्हणजे तो जंप पाहिजे.
ते पाय मुवमेंट दे अजून.
हा, म्हणजे तो मी बीट घेते, माऊली माऊली. बाकी असं थोडा रस्ता खराब आहे. आता डायरेक्ट आमचा आता प्लॅन आहे, पहिला थोडं खाऊया, पोट पूजा, आणि त्याच्यानंतर इफ आम्ही जर स्टार्ट करतोय शूट प्रॉपर वरती जाऊन डोंगरावर, तर डायरेक्ट रात्री म्हणजे अंधार होईल तिथपर्यंत शूट तिथेच वरच करायचा. तो आता आमचा हा प्लॅन झालाय.
हा वन डे
रॅन्डम शूट असेल आणि वन डे मध्येच करायचं आहे, कारण का सर्वांचं ऑफिस आहे. गाडी पण थोडी कचकचीत आहे. कोणाची आहे? आपल्या सरांची.
Sir.
Thank you सरांना, तुम्ही गाडी दिली मुलांना. याच्या पुढे थोडा सीएनजी पण दिली तर चांगलं होईल.
दिली ना, सीएनजी बी दिली.
सीएनजी पण दिली, सीएनजी पण दिली.
सीएनजी बी दिली.
बघा, आता मला सांगतात आहेत, म्हणजे दिले, खर्चा प्रोड्यूस पण केला असेल मग. तुटलाय, तुटलाय, पहिलाच तुटलाय.
माऊली माऊली भक्ताचे हाकेला धावली धावली गो, कृपेची माऊली कृपेची सावली भक्ताचे हाकेला धावली गो. चैताचे महिन्यान सोन्यान सजवीन आई तुला मी पालखीन मिरवीन, सोन्यान चांदीन फुलान सजवीन, तुझी पालुकी मी गावभर फिरवीन. हे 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 चालत चालत आईलुय मी कारल्याला, पालखीन बैसविलय माझ्या आई माऊलीला. चालत चालत आईलुय मी कारल्याला, पालखीन बैसविलय.
हो, सर्वांची आता पेटपूजा झाले, सर्व फुल एनर्जी मध्ये दिसत आहेत आणि ऊन आहे फक्त एवढंच आहे. त्याच्यानंतर आता आत्ता चालू झाले तर डायरेक्ट आम्ही संध्याकाळी पॅकअप होणार. फुल जोश,
फुल जोश. एकविरायचा. कारल्याचे डोंगरान जाऊन बैसली गो आई, कारल्याचे डोंगरान जाऊन बैसली.
म्हणजे आगरीमध्ये येता?
हा.
कुठे राहता?
लांब.
लांब आहे का तुझ्या?
हा, लांब आहे.
थोडं जवळ घे.
जवळ घे.
आपल्या भाऊने एक पेंट बनवले, ज्या ह्या पेंटला फक्त 3 तास लागले. बाकी पेंटचे काम आणि वर्क बघू शकता आणि मेहनत, फुल पैसे वसूल आणि 100% खूप भारी.
या भाऊने बनवले. भाऊ सकाळी 6 वाजल्यापासून गेलेला फक्त पेंट करण्यासाठी. किती तास लागले?
आम्हाला 3 तास लागले.
3 तास फक्त हे करायला.
हा, मग लाईव्ह काढले.
आई गो माझी.
बघू शकता भाई, लाईव्ह काढलेलं आई शपथ, म्हणजे खूपच युनिक आहे आणि भारीच आहे. एक नंबर भाऊ, तुझ्या कलेला 100% सलाम.
सल्यूट.
आणि हेच तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसेल, याचा आम्ही बिरोल्स घेतल्यात जे तुम्ही बघितलंच असेल.
माझ्या आई माऊलीला.
एकविराई माझी कारल्याची माऊली गो गो गो. एकविराई माझी नवसाला पावली गो. आई आईलो आई कारल्याचे डोंगरान जाऊन बैस.
चष्मा दुसऱ्याचा, जॅकेट दुसऱ्याचं, आता चष्मा जॅकेट माझं, शूज कोणाचे, जयची चैन मस्त आहे, चैन
बुट माझ्या 6,000ची बुट, तेरा घर इसमें चले जाएगा. चैन चुप, चैनी बद्दल नाही, नो कमेंट्स.
चैन आता ससऱ्याने दिले.
चैन मी स्वतःच्या र र र काय नाही स्वतः दिली.
ससरे. थोडी एनर्जी डाऊन आहे, कारण का एवढ्या उन्हात परफॉर्म करणं खूप डिफिकल्ट वाटत.
सकाळचे किती वाजता उठलो ते बी सांग.
उदो बोला उदो उदो माझे एकविराईचा उदो उदो. माऊली माझी माऊली, साऱ्या भक्तांची तू सावली.
तो गाभाऱ्यातलं शूट झालंय, खूप मेहनत, अर्ज लिहावा लागला, खूप कॉल्स करावे लागले, पण शूट थोडंफार झालंय. ऍटलिस्ट एक लिपसिंग भेटले, तेवढं पुरती ठीक आहे. बाकी खूप डिफिकल्ट आहे, आता तरी खूप स्ट्रिक्ट झालंय हे सर्व.
आवरो परमिशन ते काय ना काय वाट लागली. घे काय नाही झालं.
साई, तुला काय वाटतं याच्याविषयी?
आता ट्रस्ट आहे तर नाही बोलू शकत, त्यांची पण एक रिस्पेक्ट ठेवूया आणि सर्व कर्मचाऱ्यांची रिस्पेक्ट ठेवून आणि सर्वांना thank you. त्यात ना दोन कमिटी आहेत, असं असं म्हणजे ते आतमध्ये बोलतात, आतमधली कमिटी वेगळी आहे आणि हे बाहेरचे पटांगण आहे ना त्याची कमिटी वेगळी आहे. तर इफ बाहेरचं शूट करायचं असेल तर दुसऱ्यांची लेणीवाल्यांची परवानगी घ्यावी लागते आणि आतमधलं ते लोणावळा ट्रस्टची परवानगी घ्यावी लागते. प्रॉब्लेम असा आहे की आता ट्रस्ट थोडं स्ट्रॉंग झालंय आणि त्यांना प्रॉपर परमिशन काढून द्यायला लागते की परमिशन हवं असेल तरच भेटेल. तर आम्ही आता डिरेक्ट आलेलो, तर आम्हाला माहितीच नव्हतं की असा प्रॉब्लेम आहे करून इथे.
आम्ही इव्हन असं म्हणजे करत आलेलो,
हां, तर नंतर मग कारण का असा प्रॉब्लेम झाला, इथे नाही आलो आणि शूट नाही करत तर काय फायदाच नाही. सर्वांना कॉल केले, मग ह्याची त्याची ओळख काढून झालं आणि चांगलंच झालं.
वरून आम्हाला आतमध्ये शूट करायची नव्हती,
आणि आम्हाला आतमध्ये शूट पण नव्हती करायची, फक्त बाहेरचं पटांगण आहे ना तिथेच करायची होती.
पण मेन प्रॉब्लेम
तर आणि ते लेणीवाल्यांचा पण थोडं खूप प्रॉब्लेम आहे, खूप प्रॉब्लेम.
तोच मेन प्रॉब्लेम झाला.
स्टार्टिंग आमची एक नंबर झालेली, फक्त वर चढलो आणि असा हे ऐकून थोडा मूड ऑफ झाला आणि शॉर्ट्स पण तेवढे खास नाही आहेत, पण स्टार्टिंगचे एक नंबर आहेत, तुम्ही बघितलंच असेल.
माझ्या आई माऊलीला चालत चालत आईलोय मी कारल्याला, पालखीनं बैसविलय माझ्या.
तुम्ही डेडिकेशन बघू शकता, जसं नवस मागतात ना नवसासाठी, म्हणजे पायावर असं डोक्यावर चालत येऊ, हे सर्व माणसांची श्रद्धा इम्पॉर्टंट असते. बोलणारे खूप असतात, ज्यांना माहिती आहे त्यांना माहितीच असेल. श्रद्धा मनातून केली तर सर्व भेटून जातं. आणि तुम्ही विचार पण करत असाल की ही सर्व कोण आहे. सर्वांनी ओळख करून देतो की KOLIZ MUSIC हा आमचा ग्रुप, छोटा ग्रुप आहे, तर त्यांच्याने तुमची ओळख करतो. हा रॉय कोहली म्युझिक बनवतो आणि रोहन तोमार जो लिरिक्स आपल्यासाठी सुंदर अशा लिरिक्स लिहितो आणि रेनॉल कोहली एडिटर आणि SAI KOLI DOP आणि सर्वात बेस्ट काम म्हणजे जतीन कोहली.
काय एडिटर.
याचा रोल म्हणजे अल्टिमेट रोल आहे.
रिफ्लेक्टर घेऊन फिरतो बाय.
तुम्ही तर BTS बघितलंच असेल. थोडं आमचं प्रोडक्शन ढिल्लं असेल, कारण का आम्ही एक छोटी टीम बनवून एक प्रोजेक्ट बनवतो. जितके पैसे आपण यूज करतो तेवढंच हलक्यात, कारण का सर्व ऑफिसवाले आहेत आणि जसं सर्वांना पॉसिबल तसं आमचं सॉन्ग येते सिम्पलमध्ये. इथे कसला पाणी भरतोय ते मला सांगा. हे बघा एवढा पाणी, आणि हा कसला पाणी भरतोय मलाच नाही समजत आहे. आणि येतोय तरी तेव्हापासून हा पाणी येतोय, म्हणजे हा कुठून येतोय? पूर्ण पूर्ण येते, पाठी पण आहे, इथे पण आहे, बघू शकता जुगाड. आणि दुसऱ्याची गाडी आणलं ना असंच काहीतरी प्रॉब्लेम आहे. सो सेकंड लोकेशन आमचं आईचं माहेरघर. मी तर स्वतः खूप खूप वर्षांनी चाललोय. माझा प्लॅन असा होता की आता मी नेक्स्ट आता पुढे बाहेर जाईन तर फॅमिलीच्या सोबत एकत्र एक आईच्या दर्शनाला येईन. आणि मी जिथे इथे आलो इंडियामध्ये तेव्हापासून यायला जमलंच नाही, काही ना काही प्रॉब्लेम्स, फॅमिली बिझी तर कधी मी बिझी. तर म्हणजे जायच्या पुढे तर नक्कीच एक ट्रिप होऊन जाईल. सो आता प्लॅन चालू आहे की डायरेक्ट गावात घुसूया, गावाच्या एकदम आतमध्ये काहीतरी माउंटेन साईड बॅकग्राऊंड पकडून पॅकअप करायचं, काहीतरी युनिक बघूया.
जैसा तू बोललेला. काहीतरी असं युनिक भेटलं तर.
माऊली माऊली भक्ताचे हाकेला धावली धावली गो, कृपेची माऊली कृपेची सावली, भक्ताचे हाकेला धावली गो. चैताचे महिन्यान सोन्यान सजवीन आई तुला मी पालखीन मिरवीन, सोन्यान चांदीन फुलान सजवीन, तुझी पालुकी मी गावभर फिरवीन.
What's the next plan?
प्लॅन असा आहे की आपल्याला एक ओपन ग्राउंड पाहिजे जिकडे आरामात फुल 360 वगैरे शॉर्ट्स वगैरे घेऊ शकतो आणि मागे कुठेतरी एक साईडला आपला डोंगर वगैरे दिसली.
प्लॅन तसाच होता की एक चांगलं ग्राउंड बघायचं, पाठी सनसेट आणि माउंटेन थोडं बॅकग्राऊंड मध्ये डेप्थ. चलो निकलते पुढे, सरळ सरळ निघूया, जसा रोड येतोय बघूया काय भेटतंय का. जे भेटेल ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल. तो आमचा प्लॅन चालू आहे तिथे इथून हा रोड दिसतोय ना, असा आतमधून हा रोड दिसतोय, इथून पाठून पाठून इथे वरती टॉपवर जायचं. ऑप्शन आता एकच राहिलाय की वरच जावं लागेल, कारण का जिथे प्लॅन आमचा होता तिथे रेनॉलने कॅन्सल केलेला, बोलते तिथे नाही. तो आता फक्त गिम्बल, कॅमेरा बॅग आणि कॅमेरा असं आणि स्पीकर जे इम्पॉर्टंट आहे तेच घेतले. गाडीजवळ जतीनला थांबवले. असं झालंय की जी अशी छोटी छोटी वाट दिसते तिथूनच चालतोय. हा एक इथून एक इथून. सनसेट बघा.
लोणावले घाटान प्रत्येक वाटान दिशेल मना माझी आई गो माझी एकुलती एकुलती आई एकवीरा माई गो.
हा तर आमची गाडी बघा इथे
हे लोणावले घाटान प्रत्येक वाटान दिशेल मना माझी आई गो माझी
आणि आम्ही कुठे आलोय फुल टॉपवर. सनसेट पण भेटतोय, फक्त थोडंच बाकी आता 70% वरती चढले. चला
वाटान दिशेल मना माझी आई गो माझी एकुलती एकुलती आई गो माझी कारल्याची एक विरमाई गो.
रूप बसलाय तुझा मनान सार देवगण जमल्यान देवलान. प्रथम मानपान देऊ तुला देवांची देवी बसलाय देवलान.
हे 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 चालत चालत आईलुय मी कारल्याला, पालखीनं बैसविलय माझ्या आई माऊलीला.
माऊले माऊले एक विराई माझी कारल्याची माऊली गो गो गो. एक विराई माझी नवसाला पावली गो. आई आईलो आई कारल्याचे डोंगरान जाऊन बैसली गो. आई कारल्याचे डोंगरान जाऊन बैसली गो.
काय बोलतो सई, आता गोल्डन आवर पण ऑलमोस्ट क्रॉस झालाय.
भाई बघू शकता तुम्ही, बघितलंच असेल काय सर्वांचे फाटलेले.
What do you say?
मी तर पूर्ण ओला आहे आता. खूप आता स्पॉट चांगला आलाय आणि आता लाइटिंग पण चांगले आले, कारण का स्टार्टिंगला घाई घाई केली.
घालू चष्मा.
या दोघांचे रॉयचे आणि रोहनचे लिरिक्स घेतले, आता रेनॉल बाकी आहे. कारण का ही पॉप म्हणजे असं थोडा पॉपी स्टाईल बोलू शकतो की थोडं मुवमेंट वाला पाहिजे होतं, त्या आमचं कव्हर झालंय. सकाळी सिनेमॅटिक कव्हर केले, आता फक्त हे थोडं हिपहॉप स्टाईल पाहिजे.
क्लोजअप्स.
आणि फायनली फायनली आमचा पॅकअप झालाय आणि फुल अंधारात हा पॅकअप होतोय. आणि इथून आम्हाला खाली जायचं एवढं. आता सनसेट बघू शकता आणि खूप सुंदर सुंदर शॉट चालू इथे. बाकी इथे वरती आलो, काय बोलतो?
वर्थ it होता भाई, वर्थ it होता.
एक नंबर होता.
वरती
हालत नव्हती
हो का?
पण हालत खराब.
सर्व
पण जे झालं ते चांगलं आहे.
कैस परत जाशाल त्याचं मला भीती वाटते, काय दिसय पण नाही.
आता यांचं असंच झालंय की आता खाली कसं जायचं.
चार चार डोलवाला जायला.
खूप खूप बाकी एक्सपिरियन्स एकदम वरती एकदम खतरनाक होता.
भारी एक्सपिरियन्स.
मी तर वरती येऊन फुल टी शर्ट वगैरे काढलेलं आणि कारण का पूर्ण ओला झालेलो. बाकी एक नंबर शॉर्ट्स, काय बोलतो शॉर्ट्स?
शॉर्ट्स एक नंबर भारी.
उमेश भाई.
हो, आज सनसेट आणि आता आम्ही उतरायला स्टार्ट केलंय आणि खरंच मला रस्ता नाही दिसत आहे बघा ना, कारण का वरती खालती रोड आहेत थोडे, तर डायरेक्ट खाली पोचतो आणि तुम्हाला भेटतो.
पोर कोल्याचा नाही घाबराय कणाला, तुफानाला नाही वादळ वाऱ्याला.
बाकी तुफान आला नाही वादळ वाऱ्याला. यायला खूप असं वाटलं की इझी आहे आणि जायला
हे बघून
ओ जास्ती आहे वाला ग्रास एकदम आहे.
फुल खतरनाक, काय दिसतच नाही मला.
बघ बघ या.
ओके ओके, काय बोलतो रेनॉल, काय एक्सपिरियन्स?
काय बोलायचं, एकदम मी हाफ वे या माउंटेन वर होतो. मी याला फुल रेडी केलेलं रोहनला की इथे खाली जाऊया परत, नाही झाली तर चालेल शूट, पण गेलो आम्ही वर, गेलो वर, कसं तरी गेलो, साईवर भरोसा केला आणि गेलो वर.
हा बरोबर.
भाई या लोकांना इतकं मोटिवेट केलं ना की आता पोचलो, आता पोचलो.
आता नशीब
मी आणि रॉय फुल मोटिव्ह करतोय आणि यात
बिलकुल नसतो पोचलो, जायला 2 मिनिट 2 मिनिट करता 20 मिनिटं चढवलं वर.
पुढे तर रस्ता पण नव्हता, रस्ता संपलेला तरी कसं पोचलो समजलाच
पण शॉर्ट्स एक नंबर,
एवढं छाती
नाही.
शॉर्ट्स एक नंबर आलेत.
एवढं.
मी चेक केले शॉर्ट्स थोडे कॅमेरामध्ये, एक नंबर शॉर्ट्स आलेत.
पहिली गोष्ट रस्ता तर दिसत नव्हता आम्हाला, काढत होतो कुठून
अरे रस्ता आता तरी काही दिसतंय,
आता कुठे रस्ता दिसतोय?
तरी, आता पण रस्ता दिसत नाही, काढतोय कुठून तरी. आता काय माहिती देवाने काय दिले मला.
देव रस्ता देतो.
या साईडला मला पार करायचंय. भाऊ घे,
Struggle is real, struggle is real bro. थोडा थोडा अजून, हा बस निघाला.
बस बस निघाला.
Trespassers.
याच्यासाठी बोलतोय भाई, फिटनेस तुमची काहीतरी हवी, ट्रॅक करत जा. तर बघा आम्ही एवढा वर चढून खाली येतोय. आता डायरेक्ट बाहेरच भेटूया, कारण का खूप थकलोय. सकाळी निघालोय, गाडी चालवलोय, शूट करतोय, इथून तिथून धावतोय. इमॅजिन करा, कारला डोंगर चढून हा दुसरा डोंगर चढतोय,
Full track, full track, full track.
म्हणजे आज कॅलरीज फुल डाऊन आहेत. मिसल पाव खूप खूप वितललाय मिसल पाव.
जिंदाबाद.
पण बेस्ट होतं की त्या टायमाला आपण मिसल पाव तो नाश्ता झाला, कारण का जेवण नाही आता, तर डायरेक्ट एकदाच डिनर प्रॉपर.
हा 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 हा
याच्या पुढे कसं काय, आता घरी निघायचं की उद्या, ती आमची प्लॅनिंग चालली कसं काय करायचंय.
काय?
The next morning.
Good morning, good morning. आमची एक्सप्रेसवर होते काल रात्री. आम्ही शूट झाली, जसं तुम्हाला एंड दाखवला ना, एंडच्या नंतर घरी गेलो, जसं रूमवर गेलो ना, कॅमेरा गिअर्स क्लीन केले आणि जसं जेवून झोपलोय डायरेक्ट पडलो आणि सर्वांची हालत पण टाईट होती, थकलेले सर्व. त्याच्यानंतर मग प्लॅन केला की सकाळीच निघूया, तर आम्ही सकाळी 5 वाजता निघालोय, 5:30 वाजता घरीच चाललोय.
माऊली माझी माऊली, साऱ्या भक्तांची तू सावली. माऊली माझी माऊली, साऱ्या भक्तांना तू पावली.